नमस्कार मंडळी, गाव खेड्यातील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी संतोष भिल्लारे पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर पाऊस पडल्यामुळे जवळजवळ 1.5 महिना झाला पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे सगळीकडे डोंगर, रान, शेत हिरवगार झालेले आहेत. ही आमची मका आहे, गायांना खाण्यासाठी केलेली आहे. आणि कोकण आणि मुंबई विशेषतः मुंबई या भागात पाऊस चालू असल्यामुळे मराठवाड्यामध्ये सध्या ढगाळ वातावरण आणि अधूनमधून थेंब थेंब पावसाच्या सरी येत आहेत. आज जवळजवळ एक 4 ते 5 दिवस झाले किंवा त्याहूनही अधिक दिवस झाले की आभाळ हे असेच आहे, त्याच्यामुळे ऊन पडत नाही आणि ऊन न पडल्यामुळे सध्या उडीद या पिकाला जास्त त्याच्यावरती किडे किंवा मोवाचा प्रादुर्भाव होत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं. किती दिवस आणखीन हे वातावरण असं राहणार आहे सांगता येत नाही. आत्ता ऊन पडायला हवे, जर ऊन पडलं तर पिकं व्यवस्थित येतील, नाहीतर फक्त तण वाढेल आणि उत्पादन कमी निघेल. उन्हाची आता खूप आवश्यकता आहे. तर ही आपली मका आहे.